हा 10 किलोचा समतोल आहे. हा समतोल आहे, तुम्ही ह्या पद्धतीने बायसेप मारू शकता, ट्रायसेप मारू शकता.
ओके.
त्या पद्धतीने तुम्ही एक्सरसाइज करू शकता. खांद्यावरती घेऊन तुम्ही बैठक मारू शकता. परत त्या पद्धतीने तुम्ही एक्सरसाइज करू शकता समतोलाचे.
पूर्ण गाडी भरून घेऊन आलात आहे.
हो.
तर हे बघा, हे अशा प्रकारे काका पुण्यातून घेऊन आलेत आणि
हा सिंगल पीस मध्ये येतो हा गदा, 3 फूट हाईट मध्ये.
एक नंबर है।
हा.
ह्या पद्धतीने तुम्ही त्याची एक्सरसाइज करू शकता.
ओके.
किसी को मार देगा, उठेगा नहीं दोबारा।
<laughs> का कुठून आलात काय?
नमस्कार, मी राहुल जगताप, पुण्यावरून आलोय जय श्रीराम स्पोर्ट कंपनीकडून. हे पारंपारिक मुदगल विकण्यासाठी पुण्यावरून मुंबईला आलेलो आहे. तर हे मुदगल आहे, देशी मुदगल.
अरे असू दे.
हे पारंपारिक व्यायामाचे साधन म्हणून आपण ह्या पद्धतीने वापरू शकतो. ह्या पद्धतीने तुम्ही एक्सरसाइज करून तुमची खांद्यांची मजबूतपणा वाढवू शकतो, शोल्डर वाढवू शकतो. ह्या पद्धतीने तुम्ही सिंगल हँडने एक्सरसाइज करू शकता.
तर कसे आहेत आता, म्हणजे काय काय प्रकार आहेत आपल्या इथे आणि काय काय रेट आहेत ते सांगा.
मुदगल आपल्याकडे 1 किलो पासून ते पुढं 13-14 किलो पर्यंत ते 20 किलो पर्यंत आहेत हा. तर मुदगल 1 किलो ते 20 किलो पर्यंत आहेत. हनुमान गदा 1 किलो ते 15 किलो पर्यंत येत आहे. त्याच्यानंतर हा पुशअप बोर्ड आहे, पुशअप बोर्ड आहे हा. त्याच्यानंतर
हा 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 गदा, हा मोठावाला.
हे 3 फूट हाईट मध्ये 12 किलोचा गदा आहे हा.
हा.
तर हा सिंगल पीस मध्ये येतो हा गदा, 3 फूट हाईट मध्ये.
एक नंबर है।
हा.
ह्या पद्धतीने तुम्ही त्याची एक्सरसाइज करू शकता.
ओके.
किसी को मार देगा, उठेगा नहीं दोबारा।
<laughs>
हे 2 फूट हाईट मध्ये 3.5 किलो आहे.
हा.
हा 2.5 फूट हाईट मध्ये 5 किलोचे गदा आहे.
ओके.
त्यानंतर मुदगल नंतर समतोल आहे. हा 10 किलोचा समतोल आहे. हा समतोल आहे, तुम्ही ह्या पद्धतीने बायसेप मारू शकता, ट्रायसेप मारू शकता.
ओके.
त्या पद्धतीने तुम्ही एक्सरसाइज करू शकता. खांद्यावरती घेऊन तुम्ही बैठक मारू शकता. परत त्या पद्धतीने तुम्ही एक्सरसाइज करू शकता समतोलाचे.
पूर्ण गाडी भरून घेऊन आलात आहे.
हो, पुण्यावरून आले, पूर्ण गाडी भरून घेऊन आले.
बघू शकता. तर नमस्कार मंडळी, मी कोकणचा नानू तुमचं आपल्या कोकणचा नानू युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर इथं बघू शकता कशा प्रकारे हे मुद्दल वगैरे आहेत. मी छोटाच उचलतो कारण मोठा जास्त जड असेल. तर हे बघा, हे अशा प्रकारे काका पुण्यातून घेऊन आलेत आणि आता ते ठाण्यामध्ये आहेत. तर ह्या सर्व व्यायामाच्या गोष्टी आहेत आपल्या रेग्युलर जीवनात आपण ह्या उपयोगाला येतात आपल्या. तर तुम्ही सुद्धा जरूर घ्या आणि काकांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि साईट मी आपल्या चॅनलवरती अपलोड करतो.
तर बघू शकता कशा प्रकारे त्यांनी गाडी भरून घेऊन आले. आता ते आहेत ठाण्यातल्या उपवनला. किती दिवस आहात आता इकडे?
इथं अजून 4 ते 5 दिवस आहे ठाण्यामध्ये. ठाणे, मुंबई एरियामध्ये आपण इथून त्यांना पोर्टरने पाठवू शकतो. जे त्यांचे रिक्वायरमेंट असेल 1 किलो पासून ते 15 किलो पर्यंत, ते त्यांना मुदगल आपण पोर्टरने फोटो काढून पाठवून देऊ शकतो. त्यांना होम डिलिव्हरी द्यायची व्यवस्था आपण करू शकतो.
ओके, ठाण्यात, मुंबईत, म्हणजे कुठे?
ऑल महाराष्ट्रामध्ये.
Okay okay. तर मंडळी, अशा प्रकारे हे जबरदस्त काका घेऊन आले सर्व व्यायामाच्या प्रकारच्या सर्व गोष्टी. तर तुम्ही सुद्धा ऑर्डर करा.
जय श्रीराम स्पोर्ट म्हणून आपला इंस्टाग्रामला चॅनल आहे, त्याच्यावरून आपण जास्तीत जास्त मार्केटिंग करतो आणि जास्त बाय रोड सेल करायचा प्रयत्न करतो. लोकांना कमी रेटमध्ये लवकरात लवकर सुविधा भेटावं त्यासाठी आम्ही ठिकठिकाणी जाऊन मार्केटिंग करायचा प्रयत्न करतो.
म्हणजे कसं प्रोडक्ट दिसले पाहिजेत लोकांना आणि बघून घेता आले पाहिजेत.
हो, तरी आपण त्यांना व्हॉट्सअपला व्हिडिओ आणि फोटो वगैरे पाठवून देऊ शकतो त्यांना आणि काय लागेल ते चॉईस करून त्यांना पाठवून देतो.
ओके, चालेल, thank you. आणि आयडीवर नवीन असाल तर फॉलो करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या सर्व लोकांपर्यंत शेअर करा. Bye bye. तर मंडळी, हे आपले मराठी व्यावसायिक आहेत आणि गावोगावी जाऊन आपल्या या सर्व गोष्टी सेल करत असतात. छत्रपतींच्या काळातील ह्या व्यायामाच्या गोष्टी सर्वांनी घ्या, खरेदी करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय शिवराय.